निमसोड मैदानात गटपास झालाय. कितीमध्ये पळाला?
आज पहिल्या गटात पळाला.
उद्घाटन तुम्हीच केलं.
होय.
आज कोणासोबत?
ही पवारांचा सर्जा.
गाडी चांगली पळते का नाही?
हो, चांगली पैकी.
किती वेळ ही तीन तिसरी वेळ असेल पळायची गाडी.
हो, तिसरी वेळ असेल पळाय. हो, तिसरी वेळ
ज्या मैदानात जाईल तिथं गुलाल आहे गाडीचा.
बोलायला आहे. हो.
आज डावीनं.
पहिला फेरा डावीनं काढला आहे.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाबाई गटपास झाला बघा आजच्या निमसोड मैदानात गट क्रमांक सात मध्ये पळाला तेजा. काय नाव आहे बाई?
पाखऱ्या.
कुठल्या गावचा?
वरुडचा.
आठव्यात गटपास का?
हो, आठव्या गटात.
उजवीनं.
उजवी आहे.
एकच खांदे का?
दुई खांदी पण.
जे खांदे. आज कोणासोबत होता?
होय. आज अं, बेंडावड्याचं वासरू आहे.
होय.
हो.
कुणी आणली गाडी आज?
मग छोट्या ड्रायव्हर मोराचा.
स्पीड लागली गाडीला.
होय.
चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पाय.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
नऊ मध्ये गटपास झाल्या बा. काय नाव आहे?
चेतक.
चेतक मायणीचा. डावीनं पळाला. कोणासोबत पळाला?
मालक तिकडे गेले का?
त्यांना माहिती आहे. शुभेच्छा सेमीसाठी. नऊ मध्ये गटपास झालाय बा. काय नाव आहे?
सैतान.
कुठल्या गावचं?
मासुरणे.
मासवण्याचा सैतान. नऊ मध्ये गटपास उजवीनं. आज कोणासोबत पळाला?
आज मायणीचा चेतक.
मानीचा चेतक.
चेतक.
पहिल्यांदाच झालं होतं नियोजन.
हो, पहिल्यांदा.
स्पीड लागलं गाडी. आज कोणी आणली हो गाडी?
हो, चांगली. रवी ड्रायव्हर कांतीकर.
त्यांनी आणली.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
आजच्या निमसोड मैदानात गटपास झालाय बघा हे बे. काय नाव आहे याचं?
टेस्टर आहे.
कुठल्या गावचा?
बँडवड्यात.
किती वेळ झाला हो गटपास?
आठव्यात.
आठव्यामध्ये.
हां.
डावीनं पळावं लागला.
दहाव्या.
आज कोणासोबत होता?
ते वडूजचं पा पाखऱ्या.
पहिल्यांदाच झालं नियोजन आज.
हं, हो, त्या बैलाचा पहिल्यांदा.
कोणी आणली गाडी?
मोरा ड्रायव्हर.
स्पीड लागले.
हो.
चांगली गाडी पळाली.
चांगली बाहेर गाडी.
दुसरा आहे का?
दु- नाही, च चौसा आहे.
चौथं झाले. शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
हो.
सात मध्ये गटपास आहे बघा आजच्या निमसोड मैदानात. काय नाव होतं दादा?
राजा.
कुठलं?
नव्याण्णव चाळीस राजा वाळूज.
वाळूचा.
हा.
आज तेजसंग पाहिला.
हा, त्याच्याबरोबर.
पहिल्यांदा झालं नियोजन
नाही, त्या दिवशी फायनल केले की ह्याच्यात.
ह्या गाडीचा?
नाही, तो मांस घातला होता.
मास होता.
हा.
दुसरा आहे का?
नाही नाही, आदत आहे.
आजच आहे ओपनच्या मैदानात आज हा?
हा. आज पहिल्यांदाच ओपनला काढलाय.
पहिलंच मैदान.
हा.
गटपास झाला सातमध्ये.
हा, ह्या मैदानात आधी निमसोडचं आधी मैदान झालं का ना आदतचं, त्यात एक नंबर केला त्यानं.
हा.
हा.
होय, म्हणजे आत्ता मला वाटते दीड दोन महिन्या पहिले झालं का?
आता आधी मध्ये झालं का एक आदत? हा, त्यात एक नंबर केला.
चांगला पोहते.
हा.
दोन खांदे.
हा, दुई खांदी, दुई खांदी कडन. आता पण कडनच पाहिलाय.
आज कोणी आणली हो? कडनच पाहिला.
हा, डावीन कडन पाहिला.
डावीनं. आज कोणी आणली गाडी?
बारीक ड्रायव्हर झाली.
त्यांनी आणली.
हा.
स्पीड लागला असलं गाडीला.
हो, गती जाम लागली.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
ठीक आहे.
कन्याखेडचा माणिक गटपास झालाय बघा आजच्या निमसोड मैदानामध्ये. गट क्रमांक तीन मध्ये पळालाय.
माणिक गटपास तीन मध्ये गटपास. बाहेर काय नाव आहे?
गुरु.
गटपास झाला तीन मध्ये. आज कोणासोबत पाहिला?
कनेरखेडचा मानक्या.
माणिक सोबत. हा, पहिल्यांदाच झालं होतं नियोजन?
हा.
पहिल्यांदाच पाहिली गाडी?
हो.
आज कोणी आणली गाडी?
विजू ड्रायव्हर कनेरखेड.
त्यांनी आणली. स्पीड लागलं गाडीला?
लय स्पीड.
चांगली पळाली गाडी आहे ना. डावीनं आणला आज.
हो.
शुभेच्छा तुला सेमीसाठी. पहिलवान अभिजित पवार फलटण यांचा सरच्या गटपास झाल्या बघा आणि आज पिस्टन सोबत पळालाय.
हा, कुठं जाणार? कोर्टाच्या पलीकडून जा, पलीकडच्या गेटला.
सरच्या गटपास झाल्या बघा अभिजित पहिलवान अभिजित. हा हो.